आवाज मराठीचा, दोन ठाकरेंच्या एकीचा. सरकार विरोधात ठाकरेंनी आवळली वज्रमूठ. मेळाव्यात होणार युतीची घोषणा.
ये रे ये रे पैसा चा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता. पिक्चर अभी बाकी है, पिक्चर अभी बाकी है.
सरकारनं हिंदी सक्तीवरून माघार घेतल्यानंतर ठाकरे बंधूंनी पाच जुलैला एकीची वज्रमूठ आवळण्याचं जाहीर केलंय. तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकी संदर्भात उद्धव ठाकरेंनी निमंत्रण पत्रिकाच प्रसिद्ध केली. आवाज मराठीचा असं म्हणत ही जल्लोषाच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका संजय राऊतांनी प्रसिद्ध केली. पाच जुलैला वरळी डोममध्ये तब्बल एकोणीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येणार आहेत. मात्र Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मनसेचं अस्तित्व धोक्यात येईल असा दावा शिंदे गटानं केलाय. तर भाजपनं मात्र ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत शुभेच्छा दिल्या आहेत.
बघा, एका मोर्चाकरता एकत्र येणं, तो पण पक्षविरहित हा मोर्चा आहे. माझं तरी स्पष्ट वैयक्तिक मत आहे, माननीय राजसाहेब ठाकरे उद्धवजींसोबत जायचा निर्णय घेणार नाहीत. उद्धवजींसोबत जाणं म्हणजे स्वतःचं अस्तित्व संपवणं. उद्धवजींसोबत जाणं म्हणजे ती व्यक्ती सर्वात जास्त त्या व्यक्तीला जवळनं कोणी ओळखत असेल तर माननीय राजसाहेब ठाकरे ओळखतात आणि म्हणून मला वाटतं त्यांच्यासोबत जाणार नाही.
कुटुंबाने एकत्र राहिलंही पाहिजे, कारण कुटुंब व्यवस्था ही समाजाची आणि आमच्या हिंदू धर्माच्या कार्यपद्धतीचा भाग आहे, म्हणून याला आमचं समर्थनच आहे. राहता राहिला निवडणुकीतलं बळ आणि कोण घाबरलं तर माझा चॅलेंज आहे, काँग्रेस, उद्धव ठाकरे सेना, मनसे, अन्य शरद पवारांचा पक्ष, हिंमत असेल तर एकटं लढा.
खरं तर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची भूमिका घेतली आणि त्यानंतर सरकारनं हिंदी सक्तीचे दोन्ही जी आर रद्द केले. त्यामुळे आता ठाकरे बंधूंनी आवळलेली एकीची वज्रमूठ पाच जुलैच्या जल्लोष सभेनंतरही महापालिका निवडणुकीसाठी कायम राहणार की पुन्हा महापालिकेचं गणित जुळवून दोघांच्या वाटा वेगळ्या होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.